नमस्कार, कसे आहात सगळे? चला आज करणार आहे मस्तपैकी मटकीच्या डाळीचा डाळ कांदा. ही मटकीची डाळ शिज भिजत ठेवलेली होती. छानपैकी याच्यात खडे आहे का ते बघितले आणि इकडे चिरून घेतलेला आहे कांदा. डाळ कांदा करायचा का म्हटल्यानंतर कांदा जरा जास्तच घ्यायचा. कांदा, टोमॅटो आणि कोथिंबीर आणि इकडे आपले मसाले. चला तेल ठेवलेलं आहे गरम करायला. जिरं टाकूयात. जिरं छान तडतडू द्यायची आणि कांदा टाकूया. छान तेलात तळून घ्यायचं मस्त. बघा आपण वापरतो हे नॉनस्टिक भांडी, कसं गेलं सगळं काळ काळ पोटात आपल्या. <laughs> नाही आता बंद करणार मी, नाही आणणार असं नॉनस्टिक भांडी स्वयंपाकासाठी. कांदा भाजून घेऊया तेलामध्ये चांगला. तर बघू शकता ही डाळ छान होतं डाळ कांदा करायचा एखाद्या वेळेस. असं गुलाबी रंगात <laughs> कांद्याचा गुलाबी रंग होईपर्यंत छानपैकी तेलात भाजून घ्यायचं. आता टाकते टोमॅटो.
जास्त पण असं काळा होऊ द्यायचा नाही कांदा, थोडासा ठेवायचा नॉर्मल कच्चाच, छान लागतं त्याच्यामध्ये डाळीमध्ये. हळद, गरम मसाला आणि आपलं लाल तिखट टाकून घेऊया. तिखट काय आपल्या आवडीनुसार, किती तिखट पाहिजे त्यानुसार. आहा, थोडीशी कोथिंबीर घेते टाकून. टाकूया डाळ. मीठ आणि आता चिरून ठेवलेली कोथिंबीर राहिलेली. वा मस्त. जास्त नाही, पाच सहा मिनिटात शिजू द्यायचं किंवा जास्तीत जास्त दहा मिनिट. झाकून ठेवूया. आपली मग डाळ कांदा खाण्यासाठी तयार. छानपैकी इकडं दूध पण गरम झालेलं आहे. आहा वा मस्त. बघू शकता किती छान मटकीचा डाळ कांदा खूप वेळच लागतो, म्हणजे छान लागतो. चला कसा आहे, मस्त ना? अशा पद्धतीने बनवू तुम्ही पण. चलो इसी बात पे ठसका लागलाय. धन्यवाद.